स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
सतत कोसळणाऱ्या पावसामुळे घुमडे आणि अन्य गावातील सुपारी पिकाचं शेतकरी बागायतदारांना फळगळीचा मोठा फटका बसलाय. हाताशी आलेलं पीक गेल्यानं शेतकरी मेटाकुटीस आलेत. सुपारी पिकावर घुमडे गावातील शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह चालतो, मात्र लाखो रुपयांचं नुकसान झाल्यानं शेतकरी संकटात सापडलाय. सप्टेंबर महिना संपत आला तरी पाऊस जायचं नाव घेत नाहीये. मे महिन्यापासून सुरू झालेल्या पावसानं मालवणवासियांची दाणादाण उडवली आहे. मे मध्ये पडलेल्या पावसात येथील पर्यटन, मच्छीमार यांसह कोकम पिकाचं नुकसान झालं होतं. त्या नुकसान भरपाईचा अजून थांगपत्ता नाही. तोच आता सप्टेंबर महिन्यापर्यंत सुरू असलेल्या पावसामुळे पुन्हा नुकसानीस सामोरं जावं लागतंय. कोकणातील शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. तालुक्यातील घुमडे गावात सुपारी, कोकम, नारळ हे महत्त्वाचं पीक आहे. या पिकांवर कोकणातील अनेक शेतकरी कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. सुपारीला बाजारपेठ देखील उपलब्ध आहे, त्यामुळे या पिकावर अनेक शेतकरी अवलंबून आहे. मात्र सतत कोसळणाऱ्या पावसामुळे या पिकाला फटका बसतोय. परिपक्व होण्याआधी सुपारीची बुरशीमुळे गळ झाली आहे. सुपारी बागांमध्ये मोठ्या प्रमाणात सुपारी गळून पडताय. यावर्षी सुपारीला चांगला दर होता. खतं घालणं आणि देखभालीसाठी मेहनत, मोठा खर्च शेतकरी करतात. सतत पडणाऱ्या पावसामुळे सर्व शेतकरी आर्थिक संकटात सापडले.
नारळ अगदी अगदी तयार होऊच्या आधीच कवळ्या अतिपावसाचा ह्या झाल्यामुळे त्याला असा सुपाऱ्यांसारखाच त्याला एक रोग तयार होतो आणि त्याची संपूर्ण तोंड उघडी पडून पूर्ण पेंडीच्या पेंडी आणि त्यांची फुलं पावसामुळे संपूर्ण नाहीसं होत असतात, संपूर्ण उद्ध्वस्त होतात. हे बघा, अशी परिस्थिती झालेली आहे त्या बेड नारळांची. हे बघा ही अशी, कारण अति पावसामुळे पा-, बुरशी पकडून त्यांना, बुरशी पडून त्यांना संपूर्ण अशी घळ निर्माण झालेला आहे. अशी नारळी सुपाऱ्याच्या झाडांची परिस्थिती झालेली आहे. अशा पद्धतीचे बेडे संपूर्ण घळलेले आहेत, पावसाने संपूर्ण नुकसान झालेलं आहे. ठीक आहे. आणि ह्या संपूर्ण शेतकऱ्यांची, बागायतदारांची एवढी हालत बेकार झालेली आहे की जनजीवन विस्कळीत झाल्यासारखं झालं आहे. कारण ह्याच्यावरच प्रत्येक बागायतदारांचं जीवन असा सुपारी, नारळ, कोकम ह्या जो काय प्रकार चालला आहे हे बघा संपूर्ण इकडे बघत बघ, ह्या बघा काय झालेलं आहे संपूर्ण बागेमध्ये. कुठल्या झाडावर पूर्ण ह्या पाव-, पाण्याने, पावसाने संपूर्ण, अ, रोग निर्माण झाला. हा बघा, हे इकडे संपूर्ण ह्या साईडला पूर्ण आहे.
बरेचशा झाडा सुपाऱ्या पडलेल्या सगळ्या वाहून गेल्या पाण्यामुळे. बाजूलाच हा ओळ आहे, त्या ओळाचं पाणी संपूर्ण बागायतीला येतो. बागायतीला बघा, याला नजीकच एकदम ओळ आहे आणि हे पावसाचं पाणी वर आल्यानंतर पाव हे बागायतीमध्ये असणारी जी सुपारी पडलेली होती, जेवढ्या भरपूर प्रमाणात पडलेली होती, ती सगळी पाण्याने वाहून गेली. त्याच्या खाली हे बघा, इकडे संपूर्ण झाडांचे संपूर्ण खाली पडलेले आहेत आणि कुसून गेले. म्हणजे ऐन चांगली सुपारी मिळण्याच्या टायमामध्ये त्यांच्या पुरी पुरा सु-, हे ना-, नाश जात, म्हणजे संपूर्ण नुकसान जात. मोठमोठ्या बागायतदार असे नाही आहेत, कोणाचे चार गुंठे, पाच गुंठे, दहा गुंठे, वीस गुंठे, बावीस गुंठे असे आहेत. कारण जसजसे मा-, आपल्या, अ, प-, ज्या मोठ्या जमिनी आहेत, एक गु-, एकरावारी किंवा असे, अ, हेक्टरवाणी, पण प्रत्येकाचे भाऊ भाऊ असे प्रत्येक अनेक प्रकारचे भाऊ भाऊ असे ह्या वाटे निर्माण झाले आणि त्याच्यामधून प्रत्येकाला थोडी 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 अशी जमीन मिळाय, मिळायला लागलेली आहे. ह्या पद्धतीचा असा बेडा सुपारीचा आहे बघा, चांगलं सुद्धा फळ तयार जायच्या टायमामध्येच हे बघा असं त्याला बुरशी अशी आली आणि त्या बुरशीमुळे संपूर्ण अशा प्रकारची बुरशी येऊन पूर्ण झाडांचेच नुकसान झाले. बघ हे बघा, अशा पद्धतीची सुपारी आहे. ह्याला पडला तर काही ह्याचा उपयोग नाही. हे बघा, हे अशा प-, हे बघा, हे असं झालेलं आहे. अशी नुकसान शेतकऱ्याची पूर्ण परिस्थिती झालेली आहे, अशी दुष्-, नुकसान झालेलं आहे. कुठल्याही सुपारीचं झाड फोडून बघला तरी हे बघा असं कुसून गेलेलं आहे शाप. हे बघा असं संपूर्ण बाद झालेलं आहे. ऐन टायमाला चांगली सुपारी होणार, त्या सुपारीची ही परिस्थिती जाऊन असा नुकसान झालेलं आहे आपल्या शेतकऱ्या पूर्ण बागायतदारांचा.
सध्या जो पाऊस जोरात पडत आहे त्या पावसाने पंजाब किंवा आपला मराठवाडा असेल हा सगळा धुवून निघालेलाच आहे. प्रचंड पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. हजारो लाखो शेतकऱ्यांचे संसार हे उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आपल्या इथे कोकणातसुद्धा आत्ता जो जोरात पाऊस सुरू आहे किंवा महिने गेले दीड महिने जे महिने दीड महिने जो पाऊस सुरू आहे त्या पावसाने जे कोकणातले आणि पर्यायाने आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले म्हणा किंवा मालवण तालुक्यातले जे सुपारीचे बागायतदार आहेत, सुपारीचे शेत सुपारीचे पिकवतात ते जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. प्रचंड सुपारीचा घळ सा सुरू झालेला आहे आणि हा तो सततचा पडणारा जो पाऊस आहे आणि ऊन न पडल्यामुळे हे किती सगळ्या झाडांना झाडांवरती ही सुपारीची शिपटी असतात, त्या शिपट्यानं चिकटपणा आलेला आहे आणि या चिकटपणामुळे संपूर्ण जे सुपारीचं पीक आहे ते गळून खाली पडत आहे. आणि हे आणि हा जो प्रकार आता गेली तीन महिने सुरू आहे. म्हणजे ज्यावेळी सुपारीच्या आतमध्ये सुपारी तयारही झा झालेली नव्हती फळ, अशा वेळेपासून ते पडायला सुरुवात झाली ते आत्तापर्यंत. आणि आत्ता जो परत पाऊस चालू झाला आहे त्याच्यावर प्रचंड घळ चालू झालेला आहे. आणि हा जो कोकणातला जो शेतकरी आहे त्या कोकणातल्या शेतकऱ्यांना मे महिन्यामध्ये जो बावीस तारीखपासून अवकाळी पाऊस सुरू झाला त्या पावसामुळे सुद्धा आणि तो नंतर जवळजवळ बावीस तेवीस दिवस पाऊस सतत चालू होता आणि त्यामुळे जे कोकणचं जे महत्त्वाचं जे कोकम म्हणजे रतांब्याचं जे पीक आहे ते सुद्धा या शेतकऱ्यांच्या हातून निसटून गेलेलं होतं आणि त्याचंसुद्धा काही लाखो नाही कोटी रुपयाचं नुकसान कोकणातल्या शेतकऱ्यांना सोसावं लागलेलं होतं. आणि आता सुपारीची सुद्धा तीच परिस्थिती आहे. आणि त्यामुळे या सगळी परिस्थिती जर लक्षात घेतली तर या परिस्थितीवरती मग आता हा जे सुपारीचा जो घळ चालू आहे किंवा कोकमचं सुद्धा रतांब्याचं जे सुद्धा नुकसान झालं ते कृषी मा मा अधिकाऱ्यांनी येऊन त्याचा सर्वे केला होता, पंचनामे केले होते आणि आता सुपारीचे सुद्धा त्यांनी पंचनामे केलेले आहेत. त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांकडून सात बारा आठ सुद्धा कलेक्ट केलेले आहेत. पण हे सगळं जरी त्या कृषी खात्याने केलं तरी माझी इथल्या माननीय आमदार असतील, माननीय खासदार असतील, माननीय पालकमंत्री असतील यांना एक नम्र विनंती आहे की त्यांनी या सगळ्या विषयाच्या मागे स्वतः खंबीर रा उभं राहून इथले जे कोकणातले शेतकरी आहेत त्यांना न्याय द्यावा. कारण यावर्षी शेतकऱ्यांना कोकमचं सुद्धा उत्पन्न काहीच मिळालेलं नाही, सोलाचं उत्पन्न मिळालं नाही, आगुळाचं उत्पन्न मिळालं नाही आणि आता सुपारीची सुद्धा तीच भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे इथले स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी याच्या लक्ष देतील असा आम्हाला विश्वास आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.